तरी करड कारवाई कोणावर करतो रे तो यावर कारवाई करायचं जर माग लागले ना लाग ला तो ह्या गावचेच मराठी तो राजकीय सुपडा साफ करते हो मराठीचं जर नादी लागला तर गप्प असलाय मराठी तोवर गप्प तो बसून तो दिलाय मोठं खाल्लेलं तू कशा इकडं आलेला आहे सगळ्या मराठीला माहिती तो पाप तो आलेला आहे तो आमच्या अन्नात माती कालायचं नको काम करू मराठ्याला आरक्षण मिळत नाही म्हणून तो कुठं काही सांगायला लागला त्याची बाजू ओढित होवल्याची एडपाटाची त्याची बाजू ओळू नको कधीतरी जातीचा कळवाळा येऊ दे नशिबाने या जातीत जन्म घेतलाय कमीत कमी या जातीसाठी एखादा पाऊल उचल नुसतं स्वतःच्या स्वार्थाचा नको पाऊल उचलू जर तू स्वतःच्या स्वार्थाचं पाऊल उचलायला गेला ना मराठी राजकीय करिअरमधून मधून तुला उथडू उठली कारण मराठ्यांनी ज्याचे ज्याचे नाते लागलेत मराठ्यांनी जर ठरवलं ना तर मराठीने आत्तापर्यंत चांगल्या चांगल्याचा बंदोबस्त केला आहे तू तो कोणत्या झाडाचा पाला नाही तुझ्यावर मराठी आणखीन बोललेले नाहीत पण तुझं तुझं जुनं पोटातलं पाप दाखवायचा प्रयत्न करायला लागला ना ला आणि ला ला ला। तुझे गटार गंगा पोटातली तू विचार जर तू पुढं वकायला लागला ना तर मराठ्यात उलंगीत करायलासुद्धा मागं पुढं बघणार ना त्याने भाणावर आलं तर बरं होईल इथून पुढं इथून पुढं बोलला त्याला टप्प्यातच घेणार आहे मी सुद्धा सोडणार नाही जर तिने उद्या आज काल बी बोलला आज बी बोलला असं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळाले गप्प असलं तर ठीक नाहीतर उद्यापासून तुझ्या सुद्धा मागा लागणार सोडणार नाहीत आणि मराठी तुला सोडणार नाही मराठीचे शेत असले आहेत मग असं देत म्हणतात मला माहित नाही पण म्हणतात लोक ते येऊल्याचं एडपट नाही की पिशीच घेऊन ये सगळं बाजाराची त्याच्यात काल तर कोणत्या पत्रकार बांधवांना संपादक म्हणतोय तुमच्या दम असला तर वाचून दाखवा देऊ पोरं इतके बेकार आहेत झाडा खाली बसत लिंबाजी आणि इतकी घाण शिले दोन दिवस भाकर जात नाही बाबा माझ्या